आगामी विधानसभा निवडणूक 4 महिन्यांवर येऊन ठेपली आहे. या निवडणुकीच्या धर्तीवर आता पालघर जिल्ह्यातील 6ही विधानसभा मतदारसंघात मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता आहे. गेल्यावेळी थेट पक्षामध्ये झालेले निवडणूक यंदा युती व आघाडीमध्ये होणार असल्याने निवडणूक अगदी रंगतदार होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आता महायुती व महाविकास आघाडीतील अनेक पुढाऱ्यांसह काही सामाजिक कार्यकर्त्यांनी उमेदवारीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधले आहे. यामुळे आता सामाजिक कार्यकर्त्यांची प्रबळ इच्छा असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ शरद पवार गटाला जाण्याची शक्यता आहे, तर काही राजकीय विश्लेषकांच्या मते ठाकरे गटाला मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही असेही सांगण्यात येत आहे. महायुतीमध्ये जव्हार मतदारसंघ भाजपाकडे ठेवण्यासाठी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. त्यासाठी जव्हार पंचायत समितीच्या विद्यमान सभापती विजया लहारे यांच्या नावाला अधिक पसंती दिली जात आहे. तर पालघर जिल्हा परिषद माजी अध्यक्षा व विद्यमान सदस्या सुरेखा थेतले, ज्योती भोये याही इच्छुक असल्याचे दिसून येत आहे. तर मोखाडा तालुक्यात शिंदे गटाकडून विद्यमान पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, प्रदीप वाघ, भाजपाकडून मिलिंद झोले, महाविकास आघाडीकडून हिरामण ठोबरे इच्छुक असल्याचे चित्र आहे. तर महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे विद्यमान आमदार सुनील भुसारा, दिवंगत खासदार दामू शिंगडा यांचे चिरंजीव सचिन शिंगडा आदींची नावे या स्पर्धेत पुढे असल्याचे दिसून येत आहे.